म्हणीना घरचं काही का पोहरायचं म्हणीना का कोणाचंच काय म्हणणार, बाईचं सुरू असं तसं. मावशी काहीतरी सांगते का म्हणे घरचं. मी म्हणलं, तुम्ही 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 राहिलाय तिकडं बाबा, मी राहिले, तुम्हाला सांगून काय फायदा? कुठं कुठं मुवा पंगारा सांगू तुम्हाला? तो तरी का परत नाही म्हणलं, तो वकीलच तो का माणसात राहिला का आबाळाला?
घे इकडे त्या मिरच्या वाटायचा ठेसा.
ठीक आहे. तिला येत नाही ऐकू आणि तिलाच म्हणते. तिला काय
तुला सांगून काय फायदा म्हणलं.
2-4 वर्ष झाले तर तुला नाही जाऊ.
कुठं?
जास्त झालं. किती झालं? 4-5 वर्ष तुला नेऊन घातलं जिनीवर.
अरे आता हे केलंय ना, मग आज वर्षी कोण घातलंय दिवाळीला?
काय?
शिव चालता नेऊन घालाय.
हा.
कोण, मी का? दिवाळी मी नेऊन घातलं होय?
मी घातला आली खाली.
त्याच्या आधी मी नेऊन घातलंय.
त्याच्या आधी नेऊन घातलं का?
तवा मी ते नवसाला नव्हतं आलो का, तवा नेऊन घातलं होतं.
दोघा बहीण भांडण होतो.
हा.
आणि दिवाळीच्या नेऊन घातलं तर म्हणले आम्हाला नाही राहायचं ते घरा, पिकरीला जायचे सवत मागत आले. मग त्या नवरा बायको नेऊन घातले, कपडे केले, कपडे केले ते बा आहे ना.
हा.
हा. माझ्याकडे आले नाही म्हणतील कलमा करीन ती. मी काय कलमा करू? सुट्टीचा दिवस होता.
सकाळी यायचो मी रोज. तवा यायचं हे होतं.
अरे म्हणलं माय किती रोज झालं मटण नाही, मटण आणलं, याला आणलं नेऊन घालायचं, मटण नाही खायला आणि भाकर नाही खायला, का म्हणूनच मला नेऊन घालायचं.
कोण?
तू.
का?
थैली आहे ना माहिती तमाखूची बाहेर आहे वर हे भाज आहे. हिला बसायला आण बरं रे काही.
मला काय नाही. दे.
बाबा तवा भेटायला.
तमाखूची थैली आहे ते काय ना लुगडं.
कोणाची तमाखू मा?
आता एवढा ठेचा वाटायचा का हे?
आता तो धुतलेत मी निवडून काढे ती गेली.
तमाखू नाही.
तो हे केले आता हं.
काय ते तमाखू तुझी?
लाल शिशी आहे हे माझ्या अंगावर म्हणे थैली आहे उशेला माहिती तिकडे बघ. बाई मला तर भीवच वाटायली आता.
कशाचं?
या आभाळात लय भीव वाटायली.
काहून?
ते झाकणच निघाले मायाच्या डब्याचं तमाखू चालली लाल थैली माय.
ठीक आहे.
नाही दुसरी.
गठुडा आहे तंबाखूच अर्धा किलोच बाजूवर होते, बाजूवर पाय.
कढी खायची का गरम करायची कढी? खायची कढी?
खाली कडी.
त्याला नको बाबा, त्याला लय वाऱ्यात कावरात हे गण लागते याला गाड्या बदली तरी इकडे.
तुझी बहीण आता कुठं ह्याच झालंय का?
मग पोरगी कितीला?
पाचवीला.
पाचवीला.
पोरगी शाळा जात असेल ना?
बरी बरी झाली का वाढलीच आहे?
येत आहे का आता तिला काही का नाही?
तशीच.
तसे तशी आहे का?
हा.
हात पाय.
तिला चरमर हाय रे. याय बाय गेली का दिवाळीला?
कोण?
ती मामी.
ते ते येते.
तू बोलते का आता?
उन्हाळ्यात जाते.
बरं बोलते.
हा.
जीव लावते का? हे करू हे करते.
बबलीच बाब.
आणि ते जे ते घरी जरा जाते काम.
हा.
आणि शेळीच्या पिली किती झाली?
शेळी विकली आम्ही.
बाई ते काय आपण कर बरं का?
तर का रे?
तिला सांभाळायला गेलो कोणी.
मग
का व्हायची?
पोरगी सांभाळायला तिची घरी आहे का ती?
त्यो काऊन ती सांभाळ जाते ती बा ते माणूस.
ती नाही म्हणली मग विकून टाकली.
खरे कोणाच्या लेकर सांभाळायची पोरगी?
इकडं आणू मग.
अगं शेळीची गोष्ट चालली, लय शेळी मस्त होती बरं.
हा.
किती झाल्या शेळ्या?
इकली.
शेळी विकली.
आ,
अरे शेळी याला सांभाळली असती बरं.
होय.
विकली?
चार पिले द्यायची ती. तीन चार.
घेतली अशी ना अर्धानी होय.
हो, आणि ती आर भरेच होती तिथं.
हा, कवा सांगतो मग.
पण वळले नाही. आज आम्हाला माहिती आहे का? मला स्वप्न पडले.
आणि काही ऐकली आखाड तोंड बरे, मला आखाड तोंडे.
देऊ घेऊन. अरे सांग. हा.
मला आखाड तोंडी ऐकली काही ऐकली उन्हाळ्यात का?
लय 2 वर्ष झाले तिला विकून.
कोणते माणूस वळी ना.
आता ही रातच्या हे झालं तर पिलू त्याच्यावर का भाजी पुन्हा जनली होती.
त्यात मग तवा जिंकून टाकली.
कोणी वळीत नसेल नाही.
हा.
लय शिळी होती ना.
ते बोकड्यात ना.